आज हाय, हॅलो, नमस्कार असं काहीही म्हणणार नाही मी. आज मी भांडे घासता घासता सहजच माझ्या डोक्यात एक विचार आला की खरंच तीच मीही आहे का? आणि खरंच ती मीही नाही. असं वाटलं नव्हतं की मीही कशाची मलाही भीती वाटेल, मला बाहेर जायची भीती वाटेल किंवा मग मला हे काम करावं वाटणार नाही. आत्ता 8-15 दिवसापूर्वी आम्ही बँकेमध्ये गेलो होतो. मला आता यांच्याशिवाय कामच जमना चाललं आहे कुठलं. कुठलं काम करायचं म्हणलं की मला सोबत कोणाची तरी लागायलीच. मला भीतीच वाटायली कुठलंही काम एकटीला करायची. काय माहीत. कॉलेजमध्ये, शाळेमध्ये होतो तेव्हा एवढी बिनधास्त होतो मस्त. मनाला जे वाटेल ते करायचं. बिनधास्तपणे अँकरिंग करायची. ऑन the spot कितीतरी भाषणं केले. ऑन the स्पॉटमध्ये तर कितीतरी बक्षिसं जिंकले लहान होतो तेव्हा. आता जर हा व्हिडिओ जर माझ्या लहान, मी जेव्हा लहान होतो किंवा कॉलेजमध्ये होतो, त्यांनी जर कोणी बघितलं तर ते पण ॲग्री करतील याला. ऑन the स्पॉटमध्ये कित्येक बक्षिसं, अँकरिंगमध्ये, कॉलेजमध्ये तर कुठलीच अँकरिंग सोडली नाही. आणि आता तर बाहेर जायचं म्हणलं की धडधड, भीती. आता हे घर म्हणजेच माझं जग झालं. हे घर म्हणजे जग झालं, हे कामं म्हणजे आणि लेकरं म्हणजे हेच माझं सर्वस्व झालं आहे आता. मला साधं बसस्टँडपर्यंत जर कोणी म्हणलं एकटंच आहे, तरी पण मला भीतीच वाटते. मला नेहमी सगळे म्हणतात बरं की तू इतकी का भीतं म्हणून, तू अगोदर अशी नव्हती, आता अशी का? काय माहीत. पण मला आता सहजच माझ्या डोक्यात भांडे घासताना विचार आला की खरंच मी अगोदर अशी होते का? नव्हते मी अशी. मी खूप बदलले. खेड्यात लग्न झाल्यावर मला असं पहिले सांगायच्या माझ्या बहिणी, चुलत बहिणी वगैरे म्हणायच्या की नाही गं, आमच्या घरी ना घोषा पद्धतच आहे, आम्हाला कुठं बाहेर जाऊच देत नाहीत आणि गेलं तरी पण आम्ही एकटे जातच नाहीत, असं ते म्हणायच्या बरं. मी तर डेअरिंगनं म्हणायचे, असं कुठं असते का? कोणी काय नवऱ्याच्या इतकं बंधनात राहते का? कुणी काय वातावरणात, त्या वातावरणात गेले की तसंच राहते का? पण हे खरं आहे, 100% नाही 1000% खरं आहे. आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणाचा आपल्यावर 1000% परिणाम होतो. मला जर साधं कोणी म्हणलं ना माझ्या घराच्या बाहेर, या वाड्याच्या बाहेर जाय, मी दरवाजापर्यंत जाईल, त्याच्या बाहेर मला जावंच वाटत नाही. लोक काय म्हणतील, मग मला नाही तर मग यांना काय म्हणतील. सतत माझ्या डोक्यात हेच विचार राहते. मी जाऊ शकत नाही घर सोडून बाहेर. काय माहीत कशामुळे, वातावरणाचा परिणाम असेल किंवा मग या गावाचा परिणाम असेल. मी एकटी नाही, मला चोरंब्यापर्यंत, माझ्या माहेरापर्यंत जर कोणी म्हणलं दोन लेकरं घेऊन एकटी जाय, तरी अशक्य आहे.
माझी दीदी दोन लेकरं घेऊन एकटी येते, पण मला भीतीच वाटते. भीती तरी वाटते, नाही तर रडू तरी येते की नको, मी नाही जाऊ शकत एकटी. काय माहिती काय आहे ते. निबंध स्पर्धेमध्ये, रांगोळी स्पर्धेमध्ये, शेतकऱ्याच्या आत्महत्या याच्यावर तर कितीतरी निबंध लिहिले, कितीतरी वेगवेगळे, कशावर विषय कुठलाही असो. आता तसं काहीच नाही राहिलं. आता तर मला खूपदा वाटते, एवढं फिरलो मैत्रिणींसोबत खूप ठिकाणी. आणि याच्यातलं एक ना एक शब्द खरा ना खरा आहे, याच्यातलं खोटं काहीच नाही. खरंच माझ्या आयुष्यात असेच बदल झालेत बरं. नाही तू कोणाला खोटं, पण कोणाकडे वेळ असेल का एवढं ऐकायला?